संपूर्ण राज्याचं ज्या निवडणुकीकडे लक्ष लागलंय त्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी सुरू आहे आणि या निवडणुकीत दोन गटामध्ये मुख्य लढत आहे, एक अजितदादा आणि दुसरी गुरुशिष्याची. त्या गुरुशिष्यांच्या जोडीतील रंजनकुमार तावरे जे उमेदवार आहेत आणि जे प्रमुख त्यांनी अजितदादांना टक्कर दिलेली आहे ते आपल्यासोबत आहेत. नेमकं तुमचे काय मुद्दे होते निवडणूक?
निवडणुकीमध्ये आमचे मुद्दे होते, सहकार वाचला पाहिजे, टिकला पाहिजे, तर आणि तरच सामान्य शेतकऱ्याला अधिकचे पैसे त्याच्या घामाचा दाम मिळणार आहे. अन्यथा खाजगीकरणाचे पुरस्कर्ते मंडळी तिथं आली, उद्योगपती मंडळी तिथं आली तर त्यांना माझ्या गोरगरीब सामान्य शेतकऱ्याच्या प्रपंचाची काळजी, ऊसाच्या भावाची काळजी असत नाही आणि ते आपण पाठीमागं पाहिलेले. त्याच्यामुळं निश्चितपणे उद्याच्या होणाऱ्या निकालामध्ये आता 50% कमी मतदान मोजून झाले, अजून मतदान 50% अधिकचं मोजायचं राहिलेलं आहे. तेव्हा त्यामध्ये निश्चितपणे हा निकाल तुम्हाला एक वेगळा झटका देऊन जाणार आहे. आणि त्यावेळेला अंतिम टप्प्यामध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याची सत्ता आमची गुरु शिष्याची जोडी आणि त्यांची सगळी टीम यांच्याकडंच दिल्याशिवाय सभासद स्वस्थ बसणार नाही.
मुळात विधानसभेच्या वेळेसची काय परिस्थिती होती, तुमचा कोणाला पाठिंबा होता?
विधानसभेच्या वेळेला <clears throat> आम्हाला आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या आदेशामुळे आम्ही महायुतीचे उमेदवार आत्ताचे DCM यांना पाठिंबा दिलेला होता.
आणि राज्याचे उपमुख्यमंत्री असताना ajit pawar बारामतीसारख्या तालुक्याच्या एका कारखान्याच्या इलेक्शनमध्ये एवढं लक्ष घालतायत, काय कारण आहे?
एक तर त्यांचा त्यांच्या कार्यकर्त्यांच्यावर विश्वास नाही म्हणावं लागेल आणि दुसरी गोष्ट या कारखान्याच्या त्यांच्या संचालक मंडळाला महाराष्ट्रात कुणी लिहून दिलं नाही, ती जनरल मिटिंगला स्टेजवर लिहून देण्याची वाट पाळी चेअरमन त्यांचे MD आणि व्हाईस चेअरमन यांना करावी लागली आणि त्यामुळं व्यथित झालेल्या अजितरावने परिस्थिती एक नंबरचा भाव दिला वगैरे सांगितली तर कर्ज काढूनच भाव दिलेला आहे आणि त्यामुळे त्यांना स्वतःचा फॉर्म भरण्याची वेळ आली आणि तो फॉर्म भरण्यामागे त्यांचा स्वार्थ आहे, कारण पाठीमागं 11 गावं जोडण्यात त्यांचा स्वार्थ आहे असं त्यांनी जाहीर व्यासपीठावर सांगितलं होतं. आणि माळेगावच्या तमाम सभासदांनी 85-88% लोकांनी तो 11 गावाचा प्रस्ताव नामंजूर केला, फेटाळला गेला आणि शासनाच्या दरबारी त्या पोटनाम्याची दुरुस्ती फेटाळले गेल्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की माळेगाव सभासद एका वेगळ्या दिशेने जातोय आणि म्हणून माझ्या उमेदवारीमुळं एक दबाव पडून ते नीट राहतील का याच्यासाठीचा स्वार्थासाठी त्यांचा प्रयत्न आहे. तर माळेगावने जादा भाव दिला. महाराष्ट्र राज्याच्या पश्चिम महाराष्ट्रात केंद्रस्थानी असलेला माळेगाव सहकारी साखर कारखाना ऊसाच्या दरामध्ये अधिक दर देतो, 400-500 रुपये टनाला अधिक देतो. त्यावेळेला शेजारच्या कारखान्यांना 100-200 रुपये तरी अधिकचे द्यावे लागतात, अन्यथा लोक विचारतात माळेगाव देऊ शकतो तुम्ही का देत नाही. त्यामुळे त्यांना ते देण्याची पाळी येते आणि तो खाजगी कारखानदार म्हणून त्यांना जो 80 लाख टनापेक्षा अधिकचा ऊस आहे त्या ऊसाला दोन पैसे द्यायचे म्हणजे 200 रुपये तर 150 कोटी रुपयापेक्षा अधिकचे पैसे त्यांचे जात आहेत प्रतिवर्षी. खिशाला कात्री, मोदल्यात घट नाही, नफ्यात घट आहे, नफ्यामध्ये हे आहे. आणि त्याच्यामुळं त्यांचा स्वार्थ टिकवण्यासाठी त्यांनी पहिला प्रयोग 2800 रुपयाचा केला. त्या 2800 रुपयामध्ये आमचा 1.5-2 लाख टन ऊस गाळपाला कमी आला आणि खाजगीकरणाकडे तो ऊस वाढला गेला. त्याच्यामुळे खाजगीकरण कसं वाढेल याच्यासाठीचा त्यांचा प्रयत्न आहे.
या निवडणुकीमध्ये अमोल मिटकरी असतील किंवा लक्ष्मण हाके यांच्यामुळं राज्यामध्ये जातीचं देखील मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. त्या चर्चेची इथल्या निवडणुकीवर काही परिणाम झाला?
आमचं पॅनल हे मूळ शेतकऱ्यांच्या मुलाने बनवलेले, शेतकऱ्यासाठी बनवलेलं पॅनल आहे आणि त्याच्यामुळं आमच्या इथलं जातीपातीचं राजकारण काही फार मोठा बदल होईल असं नाही काय, परंतु लोक हुशार आहेत, विचार करणार आहेत आणि त्यांचा प्रपंच कोण वाचू शकतं याचा विश्वास त्यांना आहे. त्यामुळं निश्चित मला विश्वास आहे काही आत्ताची आकडेवारी असली तरी मेजॉरिटी आमचीच असणार आहे आणि कारखान्याचे चेअरमन आदरणीय चंद्ररावांना हीच असणार.
यासोबतच असा एक बातम्या आल्या की मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल झाली, काय त्या संदर्भात?
आर्थिक उलाढाल झाली हे काय निर्विवाद सत्य आहे, कारण सगळे कोट्याधीश, उद्योगपती आणि नेते त्याच पद्धतीचे, त्याच्यामुळं आर्थिक उलाढाल तर झालेलीच आहे. परंतु आर्थिक उलाढालीला पाकिटात पैसे देत असताना त्याच्यावर एक 50 रुपयाची नोट दिली गेली आणि सांगितलं आमचं पॅनल आलं तर ही 50 रुपयाची नोट घेऊन या, तुम्हाला आणखीन तेवढेच पैसे देतो. म्हणजे चुकीच्या पद्धतीचा आशावाद त्या मतदारामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु माझा सभासद निश्चितपणे ह्या तात्पुरत्या पैशाला भुलणार नाही. तो भविष्यातल्या 4 वर्षाच्या पैशात त्याची कसर ह्याच्यात दुप्पट दुप्पट तिप्पट पद्धतीने निघून जाते. कारण 10,000 15,000 दिले तर <clears throat> आमच्या काळात 400-500 रुपये टनाला जादा दिलेत. 50 टन ऊस काढणाऱ्या माणसाला 400 रुपये जादा दिले तर 2 लाख रुपये, 20,000 रुपये एका हंगामात कमी मिळतात. 5 हंगामाचे केलं तर 1 लाख रुपये कमी मिळतात. मग त्याचा तो विचार करतो, 10,000 रुपयाचा आवळा घेऊन लाखाचा कावळा काढून देण्यात काही मजा नाही. त्यामुळे तो विचारानं मतदान करतो. आता 10-5% लोक कुठलाच क्षणिक विचार करणारे असतातच, सगळ्या ठिकाणी तो अपवाद असतो. जरी काही अपवाद असला तरी अंतिम निकालामधले स्पष्टता अशी येईल की माळेगाव कारखाना गुरुशिष्य आणि त्याच्या हां
आतापर्यंत 50% मतदान झालंय, पण इथून पुढचं जे 50% मतदान राहिलंय ते कोणत्या भागातलं राहिलंय आणि
हो दिसेल ना ते. आत्ता तुम्हाला पुढचा 1 2 3 गट झालेत, चौथा पाचवा सहावा गट राहिलेला आहे, ते मोजायचं काम नंतर चालू होईल. ते मोजल्यानंतर तुम्हाला स्पष्टता.
मुख्यत्वे या गटामध्ये ऊस उत्पादक शेतकरी असल्याचं बोललं जाते.
हो, त्या गटामध्ये ऊस उत्पादक शेतकरी आहे काय नाही, कॅटेगरीमध्ये जरी काही थोडाफार फरक असला तो राहिलेला फरक पुढच्या मतदानामध्ये भरून निघाल्याशिवाय राहणार नाही.
मग आपण एकंदरीत पाहू शकतो की राज्याच्या निवडणुकीमध्ये राज्याच्या संपूर्ण राज्यामध्ये माळेगाव निकालाकडे लक्ष लागलेलं आहे. Story.com तुम्हाला प्रत्येक घडामोड इथून पुढे देतच राहणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.